नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी आहे Mahesh Lokhande, जिल्हा परिषद शाळा वडगाव हवेली. तर आज आपण पाहणार आहोत सोप्या पद्धतीनं मुळाक्षरं कशा पद्धतीनं आपण ध्यानात ठेवायची. आज सोप्या पद्धतीनं काही मुळाक्षरं कशी ध्यानात ठेवायची हे आपण पाहणार आहोत. सोप्या पद्धतीनं मुळाक्षरं ध्यानात ठेवत ठेवण्यासाठी आपण वजनाचं चित्र काढून देऊ शकता आणि व व वजनाचा, गोल गोल वजनाचा, व व वाटीचा आणि वाटी शेजारी एक काठी आहे असं सांगून तुम्ही व व वाटीचा, वाटी शेजारील काठीचा अशा पद्धतीनं व हा आकार त्यांचा पक्का करून घेऊ शकता. व कसा आहे, गोल आहे, तो गोल त्यांना काढायला सांगा आणि हा व आहे ह्याच्या शेजारी एक काठी ओढली किंवा स्ट्रॉ ठेवला वाटीच्या शेजारी, वजनाच्या शेजारी की व तयार झाला असं आपण सांगू शकता. आता वाटीवर अशी स्ट्रॉ तिरका ठेवला की ब तयार झाला किंवा वजनावरच तिरका असा स्ट्रॉ ठेवला तुम्ही की तो ब तयार होतोय. आता ब तयार आणखीन ब कशा पद्धतीनं म्हणू शकता, तर ब तुम्ही गोल वाटी आहे त्याच्यावर एक म्हणजे स्ट्रॉ आहे किंवा त्याच्यावर एक काठी ठेवलेलं आहे असं समजू शकता, किंवा हा एक दात आहे मोठाच्या मोठा आणि त्याच्यावर ब्रशनं आपण घासतोय असंही आपण सांगू शकतो. तो आकार ध्यानात ठेवण्यासाठी क क कमळाचा कमळाचं चित्र काढून द्या आणि चित्र काढल्यानंतर ह्या क क क कमळाचा कमळाच्या पानांचा, ही जी कमळाची पानं आहेत ही मुलांच्या लक्षात राहायला हवीत आणि ह्यात हा आकार त्यांना पाहून पाहून लक्षात राहील. नंतर क क क क कमळाचा हा कचे जी पानं आहेत ही पानांचा आकार ध्यानात ठेवून ते ध्यानात ठेवू शकतील. क क कमळाचा कमळाच्या पानांचा, तेच क क कपाचा कपाच्या कानाचा असंही कचं चित्र काढून आपण मुलांचा तो आकार लक्षात राहणं हे महत्त्वाचं आहे. तो आवाज आणि त्याचा आकार, कोणत्या आवाजाचा कोणता आकार आहे. आता हे अळ आपल्याला बाळ, बाळाचं चित्र काढलेलं आहे. हे लहान बाळ कसं दुपट्यामध्ये असं गुंडाळलेलं असतं तसं बाळ काढलेलं आहे आणि हे असं ध्यानात राह राहू शकतो आणि त्याचा आकारही मुलांच्या ध्यानात राहू शकतो. ळ बाळाचा, ल ल लसणाचा किंवा लसूण असा चित्र काढायला लावा आणि पूर्वीच्या काळी जसा लसूण ल काढला जायचा असं दोन्ही बाजूला दोन पाकळ्या असायच्या त्या पद्धतीनं थोडासा आकार काढलेला आहे. नंतर ट ट टोमॅटोचा टोमॅटोचा अर्धा भाग आहे तो त्यांना कड दाखवा आणि असा ट ट टोमॅटोचा काढायचा आहे. हे हा आकार ओळखलं की त्यांना टोमॅटो आठवला पाहिजे आणि तो ट आहे हे आठवलं पाहिजे. आता थ थ थम्सअपचा थम्सअपचा थ हा आपण अशा पद्धतीनं काढायचा आहे. थ थ थम्सअपचा आपण हातानं थम्सअप दाखवू शकता की कशा पद्धतीनं थ हा त्यांच्या डोक्यात बसला पाहिजे की त्यांना थम्सअप माहीत आहे. तर हा जो थंब आहे म्हणजे अंगठा आहे, त्या अंगठ्याचा आकार त्यांनी ध्यानात ठेवायचा आणि थम्सअपचा थ हा त्यांच्या लक्षात राहायला हवा. नंतर ढ ढ ढ ढब्बूचा किंवा ढ ढ ढेरीचा हा ढ त्यांना हा हा आकार पाहिला की तो ढ ढ ढेरीचा आहे किंवा ढ ढ ढब्बूचा आहे हे त्यांच्या लक्षात आलं पाहिजे किंवा आठवलं पाहिजे लगेच. त्यांच्या मेंदूमध्ये हे आकार चित्राच्या साह्यानं फिट झाले पाहिजे आणि त्याचा आवाज त्यांच्या लक्षात राहिला पाहिजे. जसं आता ग ग ग गणपतीचा गणपतीच्या सोंडेमध्ये हा जो आहे तो ग आहे. ही सोंड लक्षात राहिली की हा हे चित्र पाहिल्यानंतर हे ग गची सोंड आहे, गणपतीची सोंड आहे, हा ग आहे हे त्यांच्या लक्षात राहील. म म मासा मासा एक वेगळ्या पद्धतीनं माशाचं चित्र काढून त्याच्यामध्ये म आहे असं आपण बिंबवू शकतो किंवा त्यांच्या लक्षात ठेवण्यासाठी हे सोपं होऊ शकतं. आता हे भ भ भज्याचा भज्या हे दोन भजी आहेत काढलेले आहेत आणि हे बाजूला स्ट्रॉ दाखवू शकतो किंवा काठी आहेत किंवा काय, फक्त हे दोन भजी जे आहेत या दोन भजी जर पाहिले की मुलांनी हे दोन भजी आहेत म्हणजे हे भ भ आहे, भ भ भज्याचं आहे हे त्यांच्या लक्षात राहू शकतं. नंतर न न नळाचा त्यांच्या लक्षात लवकर राहू राहू शकतो की नळाचं चित्र आणि नळाचा आकार एकसारखा आहे, त्यामुळे न न नळाचा त्यांच्या लवकर लक्षात राहू शकतो. चमचा एक वेगळ्या पद्धतीने काढला आहे, त्याची दांडी या बाजूला आणि असं काढलेलं आहे. हा आकार पाहिला रे पाहिला की हा चमचा आहे, ही चमच्याची दांडी आहे हे मुलांच्या लक्षात राहिलं पाहिजे आणि त्यासाठी याचा सराव चित्राच्या साहाय्याने सराव करून घ्या. चित्र असंच काढा आणि सराव घ्या आणि नंतर चित्र पुसून टाकल्यानंतर की ते नुसतं काढलं तरी हेच आहे हे मुलांच्या लक्षात राहायला हवं. आता ध ध ध धनुष्याचं चित्र काढा. धनुष्याचं चित्र अशा पद्धतीनं काढा आणि नंतर हे कशाचं चित्र आहे तर धनुष्याचं आहे, धच आहे, ध ध धनुष्याचा हे मुलांच्या लक्षात राहील. ठ ठ ठशाचं चित्र काढा आणि ठ त्यांच्या त्यांचा पक्का करून घ्या. तो आकारावरून ठ आहे, हा ठ ठ ठशाचा आहे, हे त्यांच्या लक्षात राहील. इथं डब्याचं चित्र वेगळं काढलेलं आहे. वर एक दोन कप्प्याचा डबा काढला आहे पहा, म्हणजे वरचा कप्पा आणि खालचा कप्पा, आणि त्याच्यामध्ये हा ड लपलेला आहे दोन्ही कप्प्यामध्ये. आणि हे दोन कप्प्या आहेत, वरचा डबा आणि खालचा डब्बा, म्हणून हा ड आहे. हे दोन कप्पे दिसले की तो ड आहे हे ओळख ओळखायला शिकेल. सराव करून घ्या आणि चित्र चित्रासोबत याचा सराव करणं गरजेचं आहे. ह ह हत्तीचा, हत्तीची सोंड आहे वाकडी, इथं हत्तीचं हे वरचं डोकं आहे किंवा हे त्याची सोंड आहे, हे त्याचं पोट आहे, अशा पद्धतीनं सांगू शकता. आणि हे ह आहे, ह ह हत्तीच्या सोंडेमध्ये हे लपलेलं आहे आणि त्याच्या आकारावरून हा ह ध्यानात राहू शकतो. स स सशाचा पहा, स सचा सशाचा जो कान आहे त्याच्यामध्ये स बसवलेला आहे आणि मग स स सशाचा, हे काढल्या काढल्या हे सशाचा कान आहे हे मुलांच्या लक्षात राहील आणि स स सशाचा मुलं म्हणतील. हे तर तलवारीचा, तलवारीचं टोक ह्या बाजूला काढा नाही तर त्या बाजूला काढा, पण असं तलवार अशी काढली तर मुलांच्या लक्षात राहील, हां ही तलवार आहे, ही तलवार आहे, त तर तलवारीचा मुलांच्या लक्षात राहील. प प पतंगाचा, पतंगाची आकृती काढा, चित्र काढून त्याचा सराव घ्या. प प पतंगाचा, प प पतंगाचा, मग ह्यातला प कुठला आहे हे पुसून टाकलं बाजूचं की हे प राहतो, प प पतंगाचा. य य हाताचा आकार आहे आणि हाताने आपण य य असं म्हणत असतो ना, त्यावेळेला हाताचा आकार जसा होतो तसाच यचा आकार आहे, य य असं करत असताना. तर हे अशा पद्धतीने य ध्यानात ठेवायचं. हे आहे काय यचं चिन्ह, बोलवतोय, बोलवण्याचा आकार आहे. आता हा शॉवरचा नळ आहे, हा वरचा नळ आहे शॉवरचा आणि खाली पाणी पडत आहे. न न अशा पद्धतीनं आपण जवळजवळ ही बावीस अक्षरं आपण पक्की करून घेऊ शकतो. बावीस अक्षरं अगदी सोप्या पद्धतीनं मुलांच्या लक्षात राहतील. आणखीन तुम्हाला जरी दुसरी अक्षरं कशी शिकवायची किंवा कशी मुलं ध्यानात ठेवू शकतात, ह्या ह्या अक्षरांशिवाय दुसरी राहिलेली अक्षरं त्याला क तुमची काही आयडिया आहे का, की जसं मी शिकवताना बाबा ई शिकवते तर ई ई ही शेंडीवाली ई आहे असं, आणि दुसरी छोटी ई असं शिकवतो. तर ते माझी पद्धत आहे. तुम्हाला आणखी एखादी वेगळी चांगली पद्धत सापडली असेल तरी तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगू शकता किंवा कमेंट्समध्ये हा व्हिडिओ कसा वाटला हेही तुम्ही सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.